लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दरम्यान लोकसभेसाठी महायुतीकडून हेमंत गोडसे तर महाविकास आघाडीकडून राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर दिंडोरीसाठी महायुतीकडून केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार आणि महाविकास आघाडीकडून भास्कर भगरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे या दोनही मतदारसंघातील लढतीकडे सर्वांच्याच नजरा लागलेल्या आहेत. त्यातच राज्यात काही महिन्यांपूर्वी मराठा आरक्षणासाठी झालेल्या आंदोलनाचा उद्रेक या दोनही मतदारसंघात दिसून आलेला होता. नाशिक आणि दिंडोरी या दोनही मतदारसंघातील काही भागात जिल्ह्यातील मराठा क्रांती मोर्चाकडून आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलेलं होतं. तसेच मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सभा देखील घेतलेल्या होत्या. त्यामुळे या दोनही मतदारसंघामध्ये मराठा समाजाचे मतदान मोठ्या प्रमाणावर असल्यानं या समाजाची भूमिका निर्णायक ठरणार होती. यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत या दोनही मतदारसंघात मराठा क्रांती मोर्चा कोणत्या पक्षाच्या पाठीमागे उभा राहणार याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात होते. त्यानंतर या दोनही मतदारसंघात मराठा क्रांती मोर्चानं आपली भूमिका स्पष्ट केली. मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी Mumbai त पत्रकार परिषद घेत नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. मात्र मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचा कोणत्याही उमेदवाराला पाठिंबा नाही. संभाजीनगर येथून आलेल्या मनोज जरांगे पाटील यांचे खंदे समर्थक विजय काकडे यांनी काल नाशिकमध्ये इंदिरानगर येथे झालेल्या पत्रकार परिषदेत खुलासा केलेला आहे.
आज जे काही न्यूज चॅनलला मनोज जरांगे पाटील यांचा पाठिंबा वैयक्तिक काही लोकांनी जाहीर केला आणि कुठल्याही बैठक किंवा काही मनोज जरांगे पाटलांसंग झालेली नव्हती. तुमच्यामार्फत ज्या बातम्या बाहेर आल्या त्याचे फोन आल्यानंतर आम्ही मनोज पाटील जरांगे यांना फोन करून विचारलं का आपण कोणाला पाठिंबा दिला आहेत का, त्यांनी माहिती दिली का आम्ही कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. आणि तशी माहिती आत्ता आपण स्पीकर फोनवरसुद्धा मनोज भाऊ जरांगे यांनी स्वतः बोललेले आहेत का आम्ही कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. ज्या लोकांनी पत्रकार परिषद घेतली त्यांचे फोटोसुद्धा आम्हाला टाका, आम्ही आमच्या ओळखीचे ते लोक आहेत का नाही ते सुद्धा माहिती नाही, पण तुम्ही खुलासा करून द्या असे त्यांनी आम्हाला सांगितल्यानंतर आमचे मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आणि मनोज जरांगे यांचे समर्थक संभाजीनगर इथून इथं आलेले आहेत, त्यांनीही हा खुलासा आपल्यापुढं केलेला आहे.
काय सांगाल आज पत्रकार परिषद?
आज सकाळी मराठा समाजासाठी नाशिक जिल्ह्यामध्ये काम करणारे आमचे विलासभाऊ पांगरकर यांचा फोन आला की चुकीच्या पद्धतीने कोणीतरी मा मनोज जरांगे पाटील यांचा महाविकास आघाडीला पाठिंबा आहे अशा पत्रकार परिषद आणि काही क्लिप व्हायरल केलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही म मनोज भाऊला विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं आपला कोणालाही पाठिंबा नाही. नंतर आम्ही छत्रपती संभाजीनगरमधून इथं नाशिकमध्ये आल्यानंतर इथं पत्रकार परिषद म्हणजे तुमच्या माध्यमातून आम्हाला हा खुलासा करायला सांगितला होता की आघाडी असो की सत्ताधारी म्हणजे महायुती असो, अशा कोणत्याही पक्षाला आपला मनोज जरांगे पाटील यांचा पाठिंबा नसून जे कोणी काही याच्यामध्ये दलाली करून ज्या काही समाजाची दिशाभूल करत आहे अशा लोकांना समाजाने ओळखावं आणि त्यांचा जे चुकीच्या पद्धतीने ज्यांनी जे जाहीर केलेला पाठिंबा आहे त्यांनी तो मागे घ्यावा आणि समाजाची आणि मनोज जरांगे पाटलाची माफी मागावी, एवढंच या निमित्ताने तुम्हाला सांगू इच्छितो.
सकल मराठा समाजातर्फे पाठिंबाबाबत कोणताही ठोस पुरावा झालेला नाही. मराठा समाजानं अफवांना बळी पडू नये असे आवाहन मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक विलास पांगारकर आणि गणेश उगले यांनी नाशिकमध्ये केले आहे. बाईट दोघे जण. कुठलीही चर्चा न करता पाठिंबा देणं हा केवळ जरांगे पाटील यांना बदनाम करण्यासाठी खटाटोप केल्याचं यावेळी आरोप करण्यात आलेला आहे. तसेच मराठा समाजाच्या बांधवांनी या अफवांना बळी पडू नये असे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. या पत्रकार परिषदेप्रसंगी गणेश उगले, विलास पांगारकर, अमित जाधव, संदीप लभडे, विलास जाधव आदी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.